नमस्कार, मी मिलिंद मोरे, Aapla manus या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन विश्लेषण. तर आज एक नवीन विषय घेऊन आलोय. तर हे कोणत्याही प्रकारे विश्लेषण नाहीये, तर हे एक सर्वांना, सर्व शिवभक्तांना, सर्व शिवपाईकांना एक आव्हान आहे की येणाऱ्या 24 जानेवारी ते 28 जानेवारी किल्ले श्री रायरेश्वर ते किल्ले श्री प्रतापगड महाबळेश्वर मार्गे गडकोट मोहिमेचं आयोजन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर सर्व शिवभक्तांना, शिवपाईकांना आणि आमच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर जे असतील त्यांना आवाहन करण्यात येते की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या गडकोट मोहिमेत आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करून घ्यायची. नाव नोंदणी करण्याची तारीख 10 जानेवारी आहे. 10 जानेवारीपर्यंत किंवा त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही नाव नोंदणी करू शकता. पण त्यापूर्वी आपण जाणून घेऊया की नक्की गडकोट मोहीम काय असते. गडकोट मोहीम म्हणजे काय, तर सह्याद्रीच्या कुशीत, सह्याद्रीच्या मुशीत आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जागर करण्याचं एकमेव ठिकाण, एकमेव व्यासपीठ. आयुष्याच्या वळणावर वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळा संघर्ष करावा लागतो. कोण जगण्याचा संघर्ष करतो तर कोण आपलं आयुष्य कसं जगता येईल, किती उत्तम प्रकारे जगता येईल ह्यासाठी संघर्ष करतो. काही लोक लोकांना जगवण्यासाठी, लोकांनाची मदत करण्यासाठी संघर्ष करत असतात आणि त्यांना वेगवेगळे असे अनुभव येतात. पण ह्या संघर्षामधून मार्ग जर काढायचा असेल तर तुम्हाला गडकोट मोहिमेशिवाय पर्याय नाही. कारण जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी अंधकार निर्माण होतो तेव्हा एक मार्ग तुमच्या समोर उभा राहतो, तो म्हणजे शिवशंभूंचा मार्ग, आणि तो आपल्याला ह्या गडकोट मोहिमेतूनच जाणता येणार आहे. आणि माझी गडकोट मोहीम ही जवळजवळ चौथी असणार आहे. या गडकोट मोहिमेत आम्ही सहभागी होणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जागर करणार आहोत. गडकोट मोहीम कशी असते, तर आपल्याला 4 दिवसाचं जी आपली शिदोरी असते ती घेऊन जायची असते. 4 दिवस ती वाचवायची असते. कारण जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेत जाऊन कसं हे सगळं वाचवायचे, कसं त्याच्यामध्ये जेवण करायचे किंवा भोजन करायचे, त्यांना त्याच्यासुद्धा सुद्धा वेळ नव्हता. कारण कधी शत्रू अटॅक करेल, कधी वार करेल आणि कधी त्याच्यासाठी त्यांना सतर्क राहावं लागायचं, झाडाझुडपातून जावं लागायचं. तसंच ह्या मोहिमेचा देखील मार्ग असेल. मोहिमेचा मार्ग हा सोपा नसतो. काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी अशी वळणं असतात जे आपल्याला अक्षरशः रडकुंडीस आणतात, पण त्याच्यातून जो आपण विजय मिळवतो तो खूप आनंद असतो, आनंद देणारा असतो. आणि खरंच मोहीम जर आपण केली तर आयुष्यात कितीही संकट येऊ देत, आपण त्याचा ठामपणे सामना करू शकतो. प्रतिष्ठानच्या, शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांचं कार्य समजतं. प्रतिष्ठानचे धारकरी कधी आपल्या मदतीला येतात, मदतीला धावतात, याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे ही गडकोट मोहीम आहे. आणि त्या मोहिमेत जर तुम्ही सहभागी झालाल तर आयुष्याचं तुमच्या सोनं होईल. जसं माझ्या आयुष्याचं सोनं झालंय तसं तुमच्याही आयुष्याचं सोनं व्हावं अशीच मी इच्छा व्यक्त करतो. त्यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही या गडकोट मोहिमेत सहभागी व्हा आणि या गडकोट मोहिमेत सहभागी होण्यासाठी तुम्ही माझ्या संपर्क क्रमांक, माझ्या नंबरवर संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9967930834. गडकोट मोहीम नक्की काय आहे, मोहिमेत सहभागी होण्यासाठी काय करावं लागेल, कशी नाव नोंदणी करावी लागेल आणि कसं आपण त्या मोहिमेत सहभागी होऊ शकता, त्यासाठी सगळी माहिती आपण या मला जर तुम्ही फोन कराल तर निश्चितच मिळेल. त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, मोहिमेत सहभागी व्हा, खूप आनंद मिळेल आणि कसं जगावं, कसं संघर्ष जगावा आणि त्यातून कसा मार्ग काढावा अडचणींतून हे मोहिमेतून समजेल. तर नक्कीच या मोहिमेत तुम्ही सहभागी व्हा. धन्यवाद.